अभी तुम्हारा मराठीपण निकालता हूं, मी मंत्रालयात कामाला आहे, सीएमला सांगून 2 मिनिटात तुमचं मराठीपण बंद करीन. तुम मराठी लोग गंदे हो, मटन मच्छी खाते हो, झोपड़पट्टी में रहते हो, तुम मराठी नीच हो, तुम्हारी औकात नहीं है बिल्डिंग में रहने की, तुम्हारे जैसे 56 मराठी लोग मेरे आगे झाडू मारते हैं. अशी मस्तीवान आणि बेताल वक्तव्य करत अखिलेश शुक्ला नावाच्या परप्रांतीय माणसाने कल्याणमधील एका सोसायटीत राहणाऱ्या मराठी कुटुंबाला बाहेरचे गुंड बोलावून रक्त निघेस्तोवर जबर मारहाण केलेली आहे. आपल्याच महाराष्ट्रात राहून मराठी माणसाला अशी मारहाण करण्याची हिंमत त्या बदमाश परप्रांतीय माणसाला कुठून आली असेल? बरं, ही फक्त एकमेव घटना नाही. याआधी मुंबई ठाण्याच्या कित्येक सोसायटीत मराठी माणसांना हीन म्हणून हिनवलंय. सोसायटीत खोली घेऊन दिली नाही म्हणून मारहाण केली आहे. तसंच जॉबवर आम्हाला मराठी माणसं नकोत अशा उघड उघड जाहिराती दिल्यात. गुजराती, यूपी, बिहारचे भैये लोक सातत्यानं मुंबईत मराठी माणसांवर अन्याय करत असल्याच्या सर्रास घटना पाहायला मिळत आहेत. पण सध्या कल्याणमध्ये घडलेलं प्रकरण अतिशय खूंखार आहे. नेमकं काय घडलंय सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार kalyan पश्चिमेत अजमेरा हाईट्स 1 योगीधाम ही बिल्डिंग आहे. तिथं राहणारा परप्रांतीय अखिलेश शुक्ला व त्याची पत्नी गीता शुक्ला हे घराबाहेर देवपूजा करून रोज धूप लावतात. त्या धुपाचा प्रचंड धूर होतो. तो धूर वर्षा कळवीकट्टे यांच्या घरात जायचा आणि त्या धुराचा घरात असलेल्या त्यांच्या 3 वर्षाच्या बाळाला व सासू लता कळवीकट्टे यांना त्रास व्हायचा. वयोवृद्ध असल्यामुळे त्यांना धुरामुळे दम लागायचा. त्यामुळे कळवीकट्टे कुटुंबियांनी शुक्ला यांना बाहेर धूप न लावण्याविषयी विनंती केली होती. त्यावरून अखिलेश शुक्ला यांची पत्नी गीता शुक्ला यांनी उद्दामपणे कळवीकट्टे कुटुंबियांशी वाद घालायला सुरुवात केली. बुधवारी रात्री 7:45 वाजता लता बाळकृष्ण कळवीकट्टे वय वर्ष 56 यांचे अखिलेश शुक्ला आणि त्यांची पत्नी गीता शुक्ला यांच्याशी धूप अगरबत्ती लावल्याने आणि धूर झाल्याचे कारणावरून त्यांच्यात वाद सुरू होता. त्यावेळेस अखिलेश शुक्ला हा लता कळवीकट्टे यांना अपमानित करत होता. तुम मराठी गंदे लोक, तुम मच्छी मटन खाते हो, झोपड़पट्टी में रहते हो, तुम मराठी नीच हो, तुम्हारी औकात नहीं है बिल्डिंग में रहने की, असा अपमानास्पद शब्द वापरून शुक्लाने लता यांच्याशी भांडण केलं. सदर घटना पाहिल्यानंतर ते भांडण सोडवण्यासाठी बाजूला राहणारे धीरज देशमुख मध्ये पडले आणि धीरज यांनी अखिलेश शुक्ला यांना म्हटलं की तुमचे आणि काकूंचे भांडण आहे ते तुम्ही आपसात मिटवून घ्या, पण सर्व मराठी लोकांना का अपमानित करताय? त्यावेळी अखिलेश शुक्ला त्यांना म्हणाला की मी मंत्रालयात कामाला आहे, तू मला मराठीचे सांगू नकोस, तुझ्यासारखे 56 मराठी लोक माझ्यासमोर झाडू मारतात.
एक मिनट में चीफ मिनिस्टर के ऑफिस से फोन करूंगा तो तुम्हारा पूरा मराठीपन निकल जाएगा, आधा घंटा रुक, तेरा मर्डर कर देता हूँ, अशी धमकी त्यांना दिली अशी माहिती देशमुख यांनी पोलिसांना दिली आहे. हा सर्व प्रकार होत असताना धीरजचे भाऊ अभिजित देशमुख तिथं आले. त्यावेळेस अखिलेश यांची पत्नी गीता शुक्ला भाऊ अभिजित याला टकल्या म्हणून हिनवू लागली. त्यावेळेस धीरज यांनी सांगितलं की आमची आई मयत झाल्यानं आम्ही केस काढलेले आहेत, तू टकल्या बोलून आमचा अपमान करू नको. त्यावर अखिलेश आम्हाला म्हणाला की तुमको मालूम नहीं मैं कौन हूँ, सारी पुलिस मुझसे डरती है, अभी तुम्हारा मराठीपन निकालता हूँ, मुझे सिर्फ आधा घंटा दो, असं धमकावून तो तिथून निघून त्याच्या घरी गेला. त्यानंतर देशमुख बंधू घरात गेले, पण परप्रांतीय भैया अखिलेशनं फोन करून बाहेरून 8 ते 10 लोक गुंड लोक बोलावून घेतले. अर्ध्या तासानंतर घराची बेल वाजली. अभिजित देशमुख यांनी घराचा दरवाजा उघडला. त्यावेळी अखिलेश हा दरवाजा बाहेर उभा होता आणि त्याच्यासोबत 8 ते 10 लोक होते. त्यावेळेस अखिलेशने देशमुख यांना घराच्या बाहेर बोलावून त्यांच्याजवळ असलेल्या धारदार शस्त्राने अभिजित यांच्या डोक्यात वार करून गंभीररित्या त्यांना जखमी केलं. त्यावेळेस धीरज यांची पत्नी मोनाली काय झालं म्हणून पाहायला बाहेर आल्या असता त्यांनाही अखिलेश आणि त्यांच्यासोबत असलेल्या 8 ते 10 लोकांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यावेळेस अखिलेशने त्यांना पकडून त्यांच्याशी गैरवर्तणूक केल्याचाही आरोप आहे. तुमको रेप करके छोडता हूं अशी धमकी अखिलेशने त्यांना दिल्याचं पोलिसांना सांगण्यात आलं आहे. तसंच त्यावेळी अखिलेशची पत्नी गीता शुक्ला हिनेही केस पकडून मोनाली यांना मारहाण केली. त्यावेळी गीता शुक्ला ही अखिलेश शुक्ला यांनी आणलेल्या गुंडांना बच्चे बूढ़े सबको काट डालो, किसी को भी मत छोडो असं सांगत होती असं आरोपपत्रात म्हटलं गेलं आहे. पुढे अखिलेश याच्या सोबत असलेल्या 8 ते 10 लोकांनी लोखंडी रॉड, पाईप, काट्या, लाकडी पट्टे आणि तिथं उभ्या असलेल्या सायकलने देशमुख यांना मारहाण करायला सुरुवात केली. त्यांच्या उजव्या हातावर दंडाच्या खाली धारदार शस्त्राने वार केला. तसंच मनगटावर, उजव्या पायाच्या गुडघ्यावर, तोंडावर रॉडने मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केलं आणि लता कळवीकट्टे यांना अखिलेशने आणि त्याने आणलेल्या 3 लोकांनी घेरून लाथाबुक्क्याने मारहाण करून त्यांचा गळा धरण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सदरचा गोंधळ ऐकून सोसायटीचे लोक जमा झाले आणि आम्हाला सर्वांना त्यांच्या तावडीतून सोडवलं असं देशमुख यांनी सांगितलं असून त्याबाबतची FIR नोंद करण्यात आली आहे. हा सर्व प्रकार घडल्यानंतर देशमुख बंधू आणि इतर जण खडकपाडा पोलिसात तक्रार करण्यासाठी पोहोचले आणि पोलिसांनी त्यांना वैद्यकीय मेमो देऊन रुक्मिणीबाई हॉस्पिटल इथं मेडिकल करता पाठवलं. पण मेडिकल करायला जात असताना खडकपाडा पोलीस ठाण्याच्या बाहेर उभे असलेल्या अखिलेशच्या गुंडांनी देशमुख यांना अडवून पोलीस कंप्लेंट करू नको, वाईट परिणाम होतील अशी धमकी द्यायला सुरुवात केली. तसंच मारहाण करणाऱ्या त्या गुंडांनी पाठलाग करून 12वे गाव रिक्षा स्टँड इथं अडवण्याचा प्रयत्न केला, पण देशमुख त्यांच्या गाडीवर भरधाव वेगाने निघून गेले असं त्यांनी माध्यमांना सांगितलं. या सर्व प्रकरणात अभिजित देशमुख हे जबर जखमी असून त्यांना मुंबईच्या सायन रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. तर धीरज देशमुखही जखमी आहेत. शुक्ला हा अतिशय गुंड प्रवृत्तीचा माणूस असून दररोज सोसायटीत अनेकांना धमकावतो. माझ्याकडे बंदुकीचं लायसन्स आहे, माझी वरपर्यंत ओळख आहे, मी खून केला तरी 2 दिवसात सुटून येईन अशा धमक्या तो देत असल्याची माहिती सोसायटीच्या लोकांनी दिली आहे. याआधी अनेक मराठी माणसांना शुक्ला आणि त्याच्या बायकोने त्रास दिला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. दरम्यान हा सर्व प्रकार घडून सुद्धा पोलिसांनी रात्री गुन्हा दाखल केला नव्हता. आम्हाला फक्त बसवून ठेवलं असं देशमुख म्हणाले. जे घडलं ते आम्ही सांगत असताना पोलिसांनी एका फॉर्मवर सही करायला लावली, पण घडलेलं त्याच्यात लिहिलेलं नसल्यामुळे मी सही केली नाही. मी त्यांना म्हणालो की तुम्ही हवं तर बिल्डिंगमधले CCTV कॅमेरे चेक करा, माझ्यावर विश्वास नसेल तर अखिलेशच्या घराचे CCTV कॅमेरे तपासा, पण त्यांनी ऐकलं नाही. ते पोलीस तेव्हा अखिलेश यांना सर म्हणत होते. पण आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबरनाथ वाघमोडे सरांना घेऊन गेलो आणि त्यांच्या सांगण्यावरून त्या FIRमध्ये काही गोष्टी ॲड केल्या असं देशमुख म्हणाले. काल गुरुवारी दुपारी पोलिसांनी अखिलेश शुक्ला, गीता शुक्ला आणि इतर 8 ते 10 जण यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मात्र पोलिसांनी अखिलेश शुक्ला, गीता शुक्ला आणि इतर आरोपींना अद्याप अटक केलेली नाही. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मराठी माणसांनी एकत्र येऊन योगीधाम परिसरामध्ये बॅनर लावून निषेध केला. यावेळी योगीधाम परिसरात मराठी माणसांनी गर्दी केली होती. त्या जमावाने अजमेरा हाईट्स इमारतीमध्ये जाऊन घोषणाबाजीही केली. हल्लेखोराला अटक केली नाही तर योगीधाम परिसरातील व्यापारी संघटनांनी बंदची घोषणा केली आहे. संबंधित घटनेत kalyan खडकपाडा पोलिसांमध्ये दोन्ही बाजूंनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच या प्रकरणी योग्य ती कारवाई केली असल्याची माहिती खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबरनाथ वाघमोडे यांनी दिली आहे. दरम्यान आता पोलिसांकडून MTDC मध्ये अकाउंटंट असलेल्या मुजोर अखिलेश शुक्ला आणि त्याच्या कुटुंबावर काय कारवाई केली जाणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. सध्या या गुंडांकरवी मराठी भाषिकांना मारहाण केलेल्या अखिलेश शुक्लाबद्दल नवीन माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार MTDC मध्ये अकाउंट मॅनेजर पदावर कार्यरत असणारा हा व्यक्ती खाजगी गाडीवर अंबर दिवा लावून फिरायचा. त्याच्या गाडीवर महाराष्ट्र शासन असं लिहिल्याचंही समोर आलं आहे. तसंच सोसायटीतील नागरिकांना तो IAS अधिकारी असल्याचं सांगायचा आणि अरेरावी करायचा अशी माहिती समोर आली आहे. मराठी भाषिकांना मारहाण प्रकरणाची तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ करणारे पोलीस आता या प्रकरणाचा तपास करणार आहेत. ज्या खाजगी गाडीवर अखिलेश शुक्ला हा महाराष्ट्र शासनाचा अंबर दिवा लावून फिरायचा त्या गाडीचा इन्शुरन्सही 10 मार्च 2020 रोजी संपल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे बेकायदेशीरपणे वागणाऱ्या या हिंदी भाषिक अधिकाऱ्याच्या अरेरावीमुळे मराठी भाषिकांकडून संताप व्यक्त केला जातो आहे. आता या घटनेबद्दल तुमचं मत काय? परप्रांतीय लोकांची मुजोरी कुणामुळे महाराष्ट्रात वाढली असं तुम्हाला वाटतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.